नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली 18,000 क्विंटल. किमान दर आहे 475 रुपये, कमाल दर आहे 2031 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देवळा. आवक आलेली 7375 क्विंटल. किमान दर आहे 350 रुपये, कमाल दर आहे 1670 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. आवक आलेली 10,000 क्विंटल. किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1585 रुपये, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला. आवक आलेली 5773 क्विंटल. किमान दर आहे 380, कमाल दर आहे 1554, सर्वसाधारण दर आहे 11.